समोर सगळे.
नाही, मला अतिशय आनंद वाटतो आणि मी आत्ताच ग्रामपंचायतीचे आभार व्यक्त केले. मी आत्ताच म्हणले की अशा भरपूर ग्रामपंचायती आहेत. म्हणजे मला इथल्या ग्रामपंचायतीच्या आल्याच्या नंतर कळालं की दिव्यांगांना सुद्धा असा काही प्रकारचा निधी आपण वाटप करतो आणि मला अतिशय आनंद आहे आणि गर्व वाटतो की ताईंच्या हस्ते, बापूंच्या हस्ते एवढं सोन्यासारखं काम होतं आहे आणि दिव्यांगांची सेवा होती. त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी मला ही संधी दिली आणि खूप अभिमानाची गोष्ट आहे. एवढीच एक माझी इच्छा याच्या माझ्या मनामध्ये होती आणि हेच कार्यक्रम असा पुढं चालत राहावा अशी अपेक्षा मी ग्रामपंचायतीकडनं करतो.
आज या ठिकाणी ग्रामपंचायतच्या वतीने दिव्यांग बांधवांचा हक्काचा निधी वाटप करण्याचा कार्यक्रम आपण इथं आयोजित केला. यामध्ये एकूण उत्पन्नाच्या 5% म्हणजे 7,52,061 रुपये आपण ग्रामपंचायतच्या वतीनं वाटप केले. यामध्ये 233 दिव्यांग बांधव आहेत, त्यांना प्रत्येकी 3225 रुपये या प्रमाणात साहित्य खरेदीसाठी ग्रामपंचायतच्या वतीने निधी देण्यात आलेला आहे. प्रत्येक दिव्यांग बांधवाला 3225 रुपयाच्या जवळपास निधी हा मिळणार आहे.
आज मुरुड ग्रामपंचायतच्या स्वउत्पन्नातील 5% निधी वाटपाचा कार्यक्रम होता व त्या कार्यक्रमाला समाज कल्याणचे नायकवाडे सर, बाळासाहेब वाकडे सर, राजकुमार गायकवाड सर, लातूर येथील आणि ऋषिकेश दादा कराड साहेब यांच्या हस्ते हा वाटपाचा कार्यक्रम होता. 242 दिव्यांगांना.
प्रत्येक दिव्यांगाच्या खात्यामध्ये एकूण किती साधारणतः रक्कम जमा होणार?
साधारण 3000च्या जवळजवळ होईल. बरेचसे शासनाच्या विविध योजनांचे मार्गदर्शन केलं नायकवाडे सरांनी.
या कार्यक्रमाला
ऋषिकेश दादा कराड सर, समाज कल्याणचे Naikwade sir, Balasaheb Wakade sir, Raju Gaikwad sir, sarpanch, उपसरपंच व ग्रामपंचायतचे इतर सदस्य व कर्मचारी व मुरुडमधील दिव्यांग बांधव.